श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 25 जानेवारीला आहे गुरुपुष्यामृत योग. बघा, हा गुरुपुष्यामृत जो योग आहे तर तो नवीन वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, घरकाम, भूमिपूजन इत्यादींसाठी अतिशय शुभ मानला जातो. गुरुपुष्य योगाची वेळ 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:16 सुरू होईल आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 ती समाप्त होणार आहे. खरेदी आणि शुभ कार्यांसाठी हा काळ उत्तम मानला जातो. हिंदू धर्मात पुष्य नक्षत्राला विशेष महत्त्व आहे. यश आणि आर्थिक लाभासह कार्य पूर्ण करण्यास हे नक्षत्र मदत करते असे शास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जाते. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यावसायिक व्यवहार, सोने, चांदी आणि मालमत्ता खरेदीसाठी हे शुभ मानले जाते. 2024चे पहिलेच पुष्य नक्षत्र गुरुवारी आहे, ज्यामुळे गुरुपुष्य योग तयार झालेला आहे. शास्त्रानुसार गुरु हे पद प्रतिष्ठा, यश आणि संपत्तीचे कारण मानले जाते. त्यामुळे या दिवशी जर गुरुपुष्यामृत योग पडला तर तो अतिशय शुभ असा मानला जातो. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदीसाठी एक विशेष वेळ आहे आणि जर तुम्हाला हे जमत नसेल तर श्रीसुक्ताचे पठण करणे हा देखील एक उपाय आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीत वाढ होते. या दिवशी मंदिरात जाऊन केळी, पाणी, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्वच जे काही त्रास असतात तर ते दूर होतात. गुरुपुष्यामृत योगावरती काही मंत्रांचा जप आपल्यासाठी खूप फलदायी असा ठरू शकतो. त्यातला लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि याच दिवशी काही असे शुभ योग तयार सुद्धा झालेले आहेत, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अजूनच वाढतं. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण सोने चांदी खरेदी जर करून आणली तर असं म्हणतात की ते सोने चांदी मोडण्याची आयुष्यभर आपल्यावरती वेळ येत नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती सोने चांदीला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आपल्या सर्वसामान्य माणसाला सोने चांदी खरेदी करणे एवढे शक्य नसतं, कारण प्रत्येक वेळेस गुरुपुष्यामृत योगावरती आपण सोने चांदी खरेदी करू शकत नाही. पण मग अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या जर आपण आपल्या घरामध्ये खरेदी करून आणल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची सुद्धा अखंड कृपा राहील. अगदी 10 रुपयाची ही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे.
जेणेकरून ही सोने चांदीपेक्षा सुद्धा विशेष मानली जाईल आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती अखंड राहील. तर त्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर खूप लवकर शेअर केलेला आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ लवकर बघितला तर गुरुपुष्यामृत योगाचा जो काळ मी तुम्हाला सांगितलेला आहे तर त्या कालावधीमध्येच तुम्हाला आता मी एक दोन वस्तू सांगणार आहे, त्यामधली जी कोणती वस्तू तुम्हाला जमेल तर ती वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होईल. त्यामध्ये बघा, सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद जी असते तर ती हळद आपण आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. कितीही खरेदी करून आणू शकता तुम्ही, तुम्हाला जमेल तेवढी हळद तुम्ही तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीचं जे महत्त्व आहे तर ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय वेगळंच आहे. तर त्यामुळे हळद ही तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायची आहे. आता हळद जर तुमच्याकडे ऑलरेडी भरपूर असेल तर दुसऱ्या कोणत्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता, तर त्यामध्ये कमळगट्ट्याची जी माळ असते बघा, जी कमळाचं बी असतं तर त्या कमळाच्या बियांपासून ही कमळगट्ट्याची माळ तयार केलेली असते. आता प्रत्येक वेळेस रोज आपल्याला तुम्हाला माहिती आहे ना, लक्ष्मी देवी ही कमळामध्ये बसलेली असते, तर हे कमळाचं फूल आपल्याला देवीला अर्पण करणं शक्य होतं का, तर अजिबात नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही एक कमळगट्ट्याची माळ किंवा 5 किंवा 10 मणीसुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. जर नाही तुम्हाला माळ खरेदी करून आणायची तर ते कमळगट्ट्याची जी मणी आहे तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणा किंवा एक डायरेक्टली 108 मण्यांची माळसुद्धा तुम्ही या दिवशी आपल्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. याने माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होते आणि माता लक्ष्मी ह्या प्रसन्न होत असतात. गुरुपुष्यामृत योग हा खरेदीसाठी विशेष मानला जातो. त्यामध्ये बघा, आपण जर सोने चांदी नाही खरेदी करू शकलो तर या वस्तू आपण आवर्जून खरेदी कराव्या. पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योगही तयार होत आहेत. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस आहे. रवी योग सकाळी 7:13 पासून ते 8:16 पर्यंत आहे. अमृतसिद्धी योग हा 26 जानेवारी रोजी आहे आणि प्रीती योग हा सुद्धा या दिवशी तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचे आपल्याला विधिवत पूजन करायचं असतं. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्रांचा पाठ करायचा असतो. देवी लक्ष्मीला खीर अर्पण करायची असते. भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीची पानं, गूळ आणि हरभरा डाळ आपल्याला अर्पण करायची असते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपले जीवन धन, संपत्ती, सुख आणि समृद्धीने भरून जावे अशी त्यांच्याकडे आपल्याला प्रार्थना करायची असते. गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने आणि पौष पौर्णिमेला चांदी खरेदी करावी. या योगात सोने खरेदी केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी वाढते. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सुवर्ण धातूमुळे भाग्यही वाढते, कारण सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर गुरुपुष्यामृत योगात हळद खरेदी करावी. या योगात हळद खरेदी करणं शुभ मानतात, त्यामुळे तुमचे कार्य यशस्वी होईल. 10 रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकते, तर त्यामुळे ही हळद तुम्ही खरेदी करून आणू शकता. गुरुपुष्यामृत योगामध्ये गुरुग्रहाचा प्रभाव अधिक असतो, त्यामुळे पौष पौर्णिमेला तुम्ही गीता, रामचरितमानस इत्यादी ग्रंथ खरेदी करू शकता. त्याचबरोबर पौष पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करावी. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले आणि अक्षदा टाकून त्यांना चंद्राला अर्घ अर्पण करावे. ओम सोम सोमाय नमः इंद्रबीज मंत्राचा जप करावा. तर अशा पद्धतीने आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत आणि आपल्याला ही जी हळद आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा. घरी आणल्यानंतर ती हळद प्रथम आपल्याला देवीला अर्पण करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला ती हळद तुमच्या घरामध्ये तुम्हाला यूज करायची आहे. तर अशा पद्धतीने गुरुपुष्यामृत योगाची थोडीशी माहिती मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे दिलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. बघा, गुरुपुष्यामृत योगामध्ये असं म्हणतात की माता लक्ष्मीचा जन्म ह्या योगात तयार झालेला होता, तर त्यामुळे माता लक्ष्मीला हा योग अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळेच या योगामध्ये होईल तेवढी सेवा आणि उपाय करण्याचे आपण सर्वांनी जर प्रयत्न केले तर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती होईल, आपल्या घरावरती होईल. तर नक्की हळद खरेदी करून आणा किंवा मग जे कमळगट्ट्याचे बिया मी तुम्हाला सांगितल्या की कमळगट्ट्याची जी माळ आहे तर ती तुम्ही खरेदी करून आणू शकता. नाही तुम्हाला हळद खरेदी करायची तर कमळगट्ट्याच्या जे मणी जर तुम्ही खरेदी करून आणले तर ते दर शुक्रवारी माता लक्ष्मीला तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर नक्की लक्षात ठेवून हा उपाय तुम्ही करा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.